बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची आज एकमतानं निवड झाली. परिणामी फडणवीस हेच राज्याचे पुन्हा मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट झालंय. गुरुवारी देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. त्यावेळी एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. अन्य कोणत्या आणि किती मंत्र्यांचा गुरुवारी शपथविधी होणार हे मात्र अजून स्पष्ट झालेलं नाही.
राज्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल तेवीस नोव्हेंबर रोजी जाहीर झाला. संपूर्ण राज्यात महायुतीनं स्पष्ट बहुमत मिळवलंय. भाजपनं एकशे बत्तीस, शिवसेना शिंदे गटानं सत्तावन्न आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं एक्केचाळीस जागा जिंकल्या आणि महाविकास आघाडीचं पुरतं पानिपत झालं. त्यानंतर गेले बारा दिवस राज्यात सत्ता स्थापनेबद्दल मुंबईपासून दिल्लीपर्यंत अनेक राजकीय घडामोडी घडल्या. एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस नव्या महायुती सरकारचे मुख्यमंत्री असणार याबाबत बरीच चर्चा झाली. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे वरिष्ठ नेते यांच्यासमवेत एकनाथ शिंदे यांची बैठक झाली आणि शिंदे यांनी मुख्यमंत्री पद सोडण्यास अनुकूलता दर्शवली. या पार्श्वभूमीवर आज मुंबईत भाजपच्या कोअर कमिटीची बैठक पार पडली. त्याला भाजपचे प्रदेश प्रभारी विजय रुपाणी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची उपस्थिती होती. या बैठकीत भाजपच्या विधिमंडळ गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, चंद्रकांतदादा पाटील, आशिष शेलार, विनोद तावडे यांच्यासह भाजपचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. आमदार चंद्रकांतदादा पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांचं नाव गटनेतेपदासाठी सुचवलं, त्याला पक्षातील ज्येष्ठ नेत्यांनी अनुमोदन दिलं.
मी महाराष्ट्राच्या विधिमंडळ गटनेतेपदी आपल्या सगळ्यांचे मित्र, आपल्या सगळ्यांचे नेते, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय देवेंद्रजी सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांचं नाव या ठिकाणी सुचवलं.
दरम्यान देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळाच्या गटनेतेपदी निवड झाल्यानंतर दुपारी साडेतीनच्या दरम्यान एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचं पत्र दिलं. त्यानंतर या तिन्ही नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्यात महायुतीचं स्थिर सरकार विकासाच्या योजना राबवेल अशी ग्वाही दिली. फडणवीस यांनी बोलताना राज्यातील जनतेनं महायुतीला स्पष्ट बहुमत दिल्यानं आम्हा सर्वांवरील जबाबदारी अधिक वाढली आहे. सर्वच क्षेत्रात महाराष्ट्राला प्रथम क्रमांकावर नेण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं.
खरं म्हणजे आपल्या सर्वांना याची कल्पना आहे की यावेळची निवडणूक एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारची निवडणूक राहिली आहे.
आणि या निवडणुकीचं विश्लेषण करायचं झालं तर मी असं म्हणेन की या निवडणुकीने एक गोष्ट आपल्यासमोर निश्चितपणे ठेवली आहे, ती म्हणजे एक है तो सेफ है आणि मोदी है तो मुमकिन है. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये विजयाची मालिका ही लोकसभेनंतर पुन्हा एकदा हरियाणापासून सुरू झाली आणि महाराष्ट्राने जे मॅन्डेट या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे, खरं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला मी साष्टांग दंडवत घालतो.
सन दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेना भाजप युतीला स्पष्ट बहुमत मिळूनही काही नेत्यांनी सत्तेसाठी जनतेशी बेईमानी केली असा टोलाही देवेंद्र फडणवीस यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता लगावला. दरम्यान भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची शंभरावी जयंती अशा महत्त्वपूर्ण घटनांचा समावेश असणाऱ्या वर्षात आपल्याला मुख्यमंत्री पदाची संधी पुन्हा मिळाली हे आपलं भाग्य असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. दरम्यान देवेंद्र फडणवीस गुरुवारी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील, त्यांच्या समवेत दोन उपमुख्यमंत्री सुद्धा शपथ घेतील असं सांगण्यात आलंय.